मी ॲडव्होकेट अंगद विश्वनाथराव गायकवाड गोपले यांच्या कार्यांनी प्रेरित होऊन कार्याने प्रेरित होऊन आम्ही त्यांच्या लढ्यामध्ये सहभागी झालो समाजाचा घटक म्हणून आणि त्यांच्या कार्याला यश आलं. आज समाजाला आर्थिक उन्नतीचं महामंडळ त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या संघर्षातून स्थापन झालं आहे. प्रथमतः त्यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो, त्यांना मानाचा मुजरा करतो आणि थोर क्रांतिकारक साहित्य सम्राट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आपल्या समाजाचं भूषण आहे. जागतिक कीर्तीचे महान साहित्यकार आहेत. त्यांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्र ही महाराष्ट्रातच राहावं, गुजरातला जाऊ नये म्हणून लढा उभा केला आणि त्यांच्या चाळीस कादंबऱ्या, त्यांचं साहित्य, लोकनाट्य वगैरे फार मोठ्या प्रमाणावर आज त्यांच्या साहित्यावर पी एच डी करणारे पी एच डी करणारे आहेत, विद्यार्थी आहेत. म्हणून एवढं कार्य त्यांचं महान आहे. त्यांच्या कार्यामुळे आपल्या समाजाचं भूषण, त्यांच्या आपल्या समाजाला मान सन्मान वाढलेला आहे आणि आपण त्या महान का क्रांतिकारी नेत्याचे आपण वंशज साहेब गोपले साहेबांचा वारसा जोपासण्याचं काम आपणाला जीवाचं रान करून करायचं आहे. आणि या ठिकाणी मला जी गोपलेताईंनी, कुसुमताई गोपले ताईंनी मला जे जिल्ह्याचं सल्लागार पद दिलेलं आहे ते मी संपूर्ण समाजाला दिशा देण्याचं काम मी रात्रंदिवस करेन. माझं उर्वरित आयुष्य समाजालाच समाजासाठीच अर्पण करेन. जसं डॉक्टर गोपले साहेबांनी म्हणले ना, जन मरेन तर समाजासाठी आणि जगेन तर समाजासाठी, त्या पद्धतीनं आपलं लहुजी साळव्यांनीसुद्धा जगेन तर मा समा देशासाठी, मरेन तर देशासाठी असा महान मंत्र देणारे तर गोपले साहेबांनीसुद्धा त्यांचं काटेकोर पालन करून त्यांचं पूर्ण आयुष्य समाजासाठी वेचलेलं आहे. अशा महान कार्यास मी कोटी कोटी प्रणाम करतो. त्यांचा वारसा चालवण्याचा मी जीवाचं रान करून प्रयत्न करतो.